पुढील 23 मिनिटांचा व्हिडिओ तुमचे जीवन बदलू शकतो. जाणून घ्यायला आवडेल का कसे? जाणण्याआधी एक प्रश्न. तुमचे जीवन तसे आहे का जसे तुम्ही लहानपणी स्वप्न पाहिले होते, की ते स्वप्न कुठेतरी मागे राहिले? तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या मेहनतीचे खरे फळ तुम्हाला का मिळत नाही? प्रत्येक सकाळी तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी जागता, पण असे तर नाही ना की तुमच्या मेहनतीचा फायदा कोणी दुसराच घेत आहे? तुमच्या मनाला विचारा, जे तुम्हाला हवं होतं ते आतापर्यंत मिळवू शकला आहात? विचार करा, जर तुमचे भविष्य फक्त आजच्या एका निर्णयावर अवलंबून असेल तर तुम्ही ते गमावू इच्छिता का? जर तुमचे उत्तर नाही असेल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आहात. पण जर तुम्ही होय म्हणालात तर मी प्रामाणिकपणे सांगेन, कदाचित ही संधी तुमच्यासाठी नाही. तुम्ही नोकियाचे नाव तर ऐकलेच असेल, हो ना? एक काळ असा होता की प्रत्येकाच्या हातात नोकियाचा फोन असायचा. कनेक्टिंग पीपल चा खरा अर्थ नोकियानेच दिला होता. पण जेव्हा स्मार्टफोनचा काळ सुरू झाला तेव्हा नोकियाने अँड्रॉइड, टच स्क्रीन सारखे इनोव्हेशन स्वीकारले असते तर आजही प्रत्येकाच्या हातात नोकियाचाच फोन असता. परिणामस्वरूप ॲपल आणि सॅमसंग सारख्या ब्रँड्सने नवीन इनोव्हेशन स्वीकारत बाजार काबीज केला आणि नोकिया फक्त आपल्या आठवणींचा भाग बनून राहिला. त्यानंतर कोडॅक, फोटोग्राफीचा राजा. कोणत्याही लग्न किंवा कार्यक्रमाची गोष्ट कोडॅकच्या कॅमेराशिवाय अपूर्ण वाटायची. नंतर डिजिटल फोटोग्राफीचा काळ आला, जिथे डिजिटल कॅमेरा आणि स्मार्टफोन कॅमेराने संपूर्ण फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी इंडस्ट्री काबीज केली. परिणामस्वरूप जर कोडॅकने आपल्या पारंपरिक फिल्म व्यवसायासोबत बदल स्वीकारून डिजिटल फोटोग्राफीला स्वीकारले असते तर आजही आपल्या प्रत्येक इव्हेंट आणि लग्नाच्या आठवणी कोडॅक सोबतच बनल्या असत्या. यानंतर HMT, भारताची शान. प्रत्येक घरात HMTची घड्याळे असायची. अजूनही आठवत असेल, आपण अभिमानाने HMT घड्याळाला दररोज एकदा चावी देऊन हातावर बांधायचो. मग बदलाचा काळ आला. स्टायलिश आणि फॅशनेबल घड्याळे बाजारात आली. मोठ्या ब्रँड्सने बाजार काबीज केला आणि यात आपल्या HMTच्या जुन्या विंटेज घड्याळांचा कुठेतरी लोप झाला.
मित्रांनो, अशा अनेक केस स्टडीज आज इंटरनेटवर अभ्यासासाठी उपलब्ध आहे आणि हेच आपले आवडते ब्रँड, जे आज फक्त आपल्या आठवणीत आहेत, आपल्याला शिकवतात, जर तुम्हाला जीवनाच्या शर्यतीत टिकून राहायचे असेल तर काळानुसार बदल स्वीकारणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, हा धडा फक्त कंपन्यांसाठी नाही, हा आपल्यासाठीही एक मोठा धडा आहे. नोकियाने स्मार्टफोन समोर हार मानली. कोडॅकने डिजिटल फोटोग्राफीकडे दुर्लक्ष केले. HMT ला नवीन डिझाईन आणि मार्केटिंग समजले नाही. सर्वांनी एक गोष्ट गमावली, काळानुसार बदलण्याची गरज. आजचा क्षण आपल्याला तेच करण्याची संधी देतो. मोठी स्वप्ने बघा, नवीन कल्पनांना स्वीकारा आणि रिस्क घेण्यास घाबरू नका, कारण जर तुम्ही आजच्या काळासोबत चालला नाहीत तर उद्याची दुनिया फक्त तुमची कहाणी बनवेल, जशी नोकिया, कोडॅक आणि HMT वॉचेसची झाली. इथे बहुतेक लोक ब्युटी इंडस्ट्रीशी जोडलेले आहेत, तर चला हे त्याच व्यवसायावर लागू करून समजून घेऊया. तुम्ही एक ब्युटिशियन आहात आणि ब्युटी इंडस्ट्री आज सर्वात वेगाने वाढणाऱ्या उद्योगांपैकी एक आहे, पण त्याच वेळी स्पर्धाही दिवसेंदिवस वाढत आहे. जर तुम्ही नवीन ट्रेंड स्वीकारले नाहीत, नवीन टूल्स आणि तंत्रज्ञान आत्मसात केले नाही, तर हळूहळू तुमचा व्यवसाय मागे राहू शकतो. बदलत्या काळासोबत न जाणे म्हणजे मागे पडणे, जिथे तुम्ही समजण्याआधीच तुमची जागा गमावू लागता. चला समजून घेऊया की असे का होते. कारण खूप सोपे आहे. अडॉप्टिव्ह कर्व. प्रत्येक इंडस्ट्रीत लोकांचे तीन गट असतात. अर्ली अडॉप्टर्स, हे लोक नवीन कल्पनांना सर्वप्रथम स्वीकारतात आणि नेहमी आघाडीवर असतात. The majority, हे लोक तेव्हा बदल करतात जेव्हा परिणाम त्यांच्या समोर स्पष्ट होतात. लॅगर्स, हे नेहमी बदलांकडे दुर्लक्ष करतात आणि शेवटी अपयशी होतात. आता प्रश्न असा आहे, तुम्ही आघाडीवर राहणार आहात की वाट पाहणार आहात जोपर्यंत सर्व काही संपत नाही? जर तुम्ही आघाडीवर राहू इच्छित असाल तर DSR तुमच्यासाठी असे काही घेऊन आले आहे जे फक्त लीडर माइंडसेट असणाऱ्या लोकांसाठी आहे. पण खरा प्रश्न हा आहे, तुम्ही एक लीडर आहात का? DSR ने एक असा बिझनेस मॉडेल तयार केला आहे जो तुमच्या प्रयत्नांना फक्त रिवॉर्ड करणार नाही, तर तुम्हाला या इंडस्ट्रीच्या भविष्यासाठी तयार करेल. चला हे विस्तृतपणे समजून घेऊया. मित्रांनो, फक्त गेल्या 1.5 वर्षात हजारो ब्युटिशियन्स DSR सोबत जोडले गेले आहेत आणि त्यांच्या स्वप्नांना नवीन उंचीवर नेले आहे. आणि कल्पना करा, त्यापैकी अनेक ब्युटिशियन्स आज 4 ते 5 लाख प्रति महिना कमवत आहेत. ही फक्त यशोगाथा नाही, तर एक संपूर्ण चळवळ आहे जी ब्युटी इंडस्ट्री बदलत आहे. आमचे मिशन खूप साधे आहे: ब्युटिशियन्सला सशक्त करणे, त्यांच्या मेहनतीचे पूर्ण इनाम त्यांच्यापर्यंत पोहोचवणे आणि त्यांचे आर्थिक भविष्य सुरक्षित करणे. मग प्रश्न असा आहे, आम्ही असे काय करतो आणि हे कसे शक्य आहे? तुम्हाला जाणून घ्यायचे आहे का? DSR फक्त सलॉनसाठी उत्पादने पुरवत नाही, तर आमचे ध्येय त्याहूनही पुढे आहे. आमचे उद्दिष्ट फक्त उत्पादने देण्याचे नाही, तर अशी सिस्टम तयार करण्याचे आहे जे ब्युटिशियन्सच्या वाढीला गती देईल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, ब्युटिशियन्सच्या रिटायरमेंट नंतरही आमचे बिझनेस मॉडेल त्यांची लाईफ टाईम इन्कम टिकवून ठेवते, कारण ही पॅसिव्ह इन्कम सिस्टम आहे. आज हजारो ब्युटिशियन्स आमच्यासोबत जोडले गेले आहेत आणि या सिस्टमचा संपूर्ण फायदा घेत आहेत. DSR चे हे मॉडेल त्यांना एक मजबूत प्लॅटफॉर्म आणि अमर्याद संधी देते. तुम्ही ऐकले असेल की बहुतांश व्यवसाय आणि मोठे ब्रँड्स त्यांचे पैसे पारंपरिक जाहिरातींवर खर्च करतात, पण DSR हे जुनाट मॉडेल बदलण्यासाठी आले आहे. आम्ही आमच्या मार्केटिंगच्या 50 ते 60% खर्च थेट ब्युटिशियन्सकडे वळवतो आणि हे पैसे तुम्हाला इन्सेंटिव्हच्या स्वरूपात मिळतात. याचा अर्थ जो पैसा आधी जाहिरातींवर वाया जात होता, तो आता तुमच्या वाढीसाठी आणि भविष्याच्या सुरक्षेसाठी वापरला जात आहे. मित्रांनो, DSR फक्त एक व्यवसाय प्लॅटफॉर्म नाही, ही एक अशी संधी आहे जी तुम्हाला नवीन स्वप्न पाहण्यास आणि ती पूर्ण करण्याची संधी देते. यासोबतच आम्ही तुम्हाला एक एक्सक्लुझिव्ह संधी देतो जी तुमच्या वाढीला आणखी गती देईल. चला, हे आपण विस्तृतपणे समजून घेऊया. बेस्ट ब्युटिशियन अवॉर्ड. तुम्ही आमच्या बिझनेस मॉडेल आणि प्रॉडक्टचे प्रमोशन तुमच्या क्लायंट्स आणि इतर ब्युटिशियन्स मध्ये करता, तर तुम्ही फक्त डिस्ट्रीब्युटर नसता, तर आमच्या कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर देखील असता. फक्त एवढेच नाही, तुमच्यासाठी प्रॉडक्ट ट्रेनिंग आणि प्रोफेशनल टेक्निकल ट्रेनिंग यासोबतच तुमच्या उत्कृष्ट योगदानाच्या मान्यतेसाठी कोणत्याही इन्व्हेस्टमेंट शिवाय बेस्ट ब्युटिशियन अवॉर्ड एका सेलिब्रिटीच्या हस्ते प्रदान केला जातो. हा पुरस्कार तुमच्या सलॉनच्या प्रमोशनसाठी मदत करतो. Free international makeup artist course. हा कोर्स तुमच्या स्किल्सला वर्ल्ड क्लास लेवलवर नेतो आणि तुम्हाला एक एक्सपर्ट बनवतो. हा केवळ तुमच्या करिअरला नवीन उंची देत नाही, तर तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये एक वेगळी ओळख देखील मिळवून देतो. 5 डे कॉम्प्लिमेंटरी ट्रिप. या ट्रिपमध्ये एक दिवसाचं ॲडव्हान्स ट्रेनिंग सेशन देखील समाविष्ट आहे.
हा केवळ एक रिवॉर्ड नाही, तर एक अशी संधी आहे जिथे तुम्ही नवीन स्किल्स आणि नवीन कल्पना शिकू शकता. या संधीचा उद्देश तुम्हाला केवळ प्रेरित करणे नाही, तर तुमच्या वाढीला गती देणे आहे, जेणेकरून तुम्ही इंडस्ट्रीमध्ये सर्वात पुढे राहू शकाल. पहा, तुम्ही सर्वजण व्हॉट्सअप स्टेटस नक्कीच वापरत असाल, कारण ब्युटिशियन त्यांच्या कामाचे अपडेट्स प्रामुख्याने व्हॉट्सअपवर शेअर करतात. हे स्टेटस विशेषतः दोन प्रकारचे लोक पाहतात. पहिले तुमचे नियमित क्लायंट्स आणि दुसरे तुमचे मित्र किंवा स्पर्धक जे स्वतः ब्युटिशियन आहेत. आता पहा होतं काय, तुमचे क्लायंट्स तुमचे स्टेटस बघून तुम्हाला प्रॉडक्टची माहिती विचारतात आणि तुम्हाला ट्रीटमेंटसाठी पैसे देतात. पण कधी कधी तुमचे मित्र किंवा स्पर्धक जे तुमचे स्टेटस पाहतात ते तुमच्याकडून प्रॉडक्टची माहिती घेतात आणि तोच प्रॉडक्ट ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून खरेदी करतात. विचार करा, प्रॉडक्टचे प्रमोशन आणि ब्रँडिंग तुम्ही केले, पण त्याचा फायदा तुम्हाला मिळाला नाही. हा फायदा तो ऑनलाईन ई कॉमर्स कंपन्या आणि मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांकडे गेला. आता विचार करा, जर तो प्रॉडक्ट तुमचा स्वतःचा असता तर तेव्हा सांगण्याचा आनंदच वेगळा असता. का? कारण त्याचा संपूर्ण फायदा तुम्हालाच मिळाला असता. आता थोडे विचार करा, तुमच्याकडे असा वर्ल्ड क्लास ब्युटी प्रॉडक्ट आहे ज्याची एक्सक्लुझिव्ह माहिती आणि विक्री अधिकार फक्त तुमच्याकडेच आहे आणि हा प्रॉडक्ट फक्त आणि फक्त तुमच्याकडूनच उपलब्ध होणार आहे, कुठेही नाही. त्याची क्वालिटी इतकी उत्कृष्ट आहे की त्यावर 30 दिवसाची मनी बॅक गॅरंटी आहे, तुम्ही 25% प्रॉडक्ट वापरले असले तरीही. पण खरी गोष्ट सांगायची झाली तर आजपर्यंत कोणत्याही ग्राहकाने प्रॉडक्ट परत केलेच नाही. का? कारण आमचे सर्व प्रॉडक्ट्स लॅब टेस्टेड आणि 100% जेन्युइन असतात. आता याचा फायदा समजून घ्या. जेव्हा तुम्ही हा ब्युटी प्रॉडक्ट तुमच्या क्लायंटवर वापराल, त्याचे परिणाम अप्रतिम असतील आणि जेव्हा ते तुम्हाला विचारतील हा प्रॉडक्ट कुठे मिळेल, तर उत्तर असेल संपूर्ण माहिती आणि विश्वासासह फक्त तुमच्याकडे. म्हणजे काय? हा प्रॉडक्ट तुमचा आहे, संपूर्ण माहिती फक्त तुमच्याकडे उपलब्ध आहे आणि तुम्ही त्याचे एक्सक्लुझिव्ह डीलर आहात. त्यामुळे यावर होणारा पूर्ण नफा देखील तुमचाच. आता प्रश्न येतो, हा नफा शेवटी कुठून येतो? चला या बिझनेस मॉडेलला विस्तृतपणे समजून घेऊया. पहा, जेव्हा एक प्रॉडक्ट तयार होतो त्याला ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक स्टेप्स मधून जावे लागते. स्टॉकिस्ट, होलसेलर, डिस्ट्रीब्युटर, रिटेलर्स. याच प्रक्रियेमध्ये मार्केटिंग कॉस्ट जोडली जाते, जी साधारण प्रॉडक्टच्या MRPच्या 50 ते 60% असते. उदाहरणार्थ, टीव्ही जाहिराती, फेमस अभिनेते किंवा इन्फ्लुएन्सर्स ब्रँड अँबॅसेडर म्हणून, फेसबुक, यूट्यूब आणि इतर डिजिटल प्लॅटफॉर्म्सवर होणारा जाहिरात खर्च. आणि इथेच DSR या सर्व मार्केटिंग कॉस्टला हटवतो आणि हा संपूर्ण पैसा थेट तुम्हाला देतो. आता विचार करा, अभिनेते आणि अभिनेत्री हेच पैसे घेऊन श्रीमंत होतात. मग जर आपल्या ब्युटिशियन महिलांनी देखील हे पैसे मिळवून श्रीमंत व्हावे तर त्यात काय वाईट आहे? यासोबतच जी ओळख आणि प्रसिद्धी तुम्हाला मिळेल ती वेगळीच असेल. मित्रांनो, DSR सोबत तुम्हाला केवळ कमाई आणि वाढीची संधी मिळत नाही, तर सन्मान आणि ओळख देखील मिळते. आम्ही मानतो की प्रत्येक ब्युटिशियनच्या मेहनतीचा योग्य सन्मान केला जावा. हीच विचारसरणी ठेवून आम्ही आतापर्यंत 5 अवॉर्ड सेरेमनी आयोजित केल्या आहेत, ज्यात हजारो ब्युटिशियन्सला सन्मानित करण्यात आले आहे. जसे ऑगस्ट 2023, मुंबई, प्राजक्ता माळी, ज्या एक अभिनेत्री आहेत, त्यांनी आमच्या पहिल्या अवॉर्ड सेरेमनीची शोभा वाढवली आणि ब्युटिशियन्सच्या मेहनतीचा सन्मान केला. फेब्रुवारी 2024, पुणे, ऋता दुर्गुळे, ज्या एक अभिनेत्री आहेत, त्यांनी आमच्या दुसऱ्या इव्हेंटमध्ये सहभाग घेतला, जो आणखी एक यशस्वी टप्पा ठरला. जून 2024, नाशिक, अंकुश चौधरी, जे एक अभिनेता आहेत, त्यांनी ब्युटिशियन्सच्या प्रयत्नांची प्रशंसा केली आणि त्यांना प्रेरित केले. सप्टेंबर 2024, छत्रपती संभाजीनगर, सिद्धार्थ चांदेकर, जे एक अभिनेता आहेत, त्यांनी ब्युटिशियन्सच्या समर्पणाला अधोरेखित केले. नोव्हेंबर 2024, सुरत, आंतरराष्ट्रीय मेकअप आर्टिस्ट अनुराग यांनी या इव्हेंटला अधिक खास बनवले, जिथे नवीन स्टँडर्ड सेट करण्यात आले. आणि सर्वात खास गोष्ट, आम्ही ताजमहाल पॅलेस मुंबईमध्ये एक भव्य कार्यक्रम आयोजित केला. हीच गोष्ट सिद्ध करते की आम्ही तुमच्या मेहनतीला आणि समर्पणाला किती महत्त्व देतो. आता चला या बिझनेस मॉडेलला समजून घेऊया. आतापर्यंत मी हे सोप्या पद्धतीने समजावले आहे, पण आता आपण हे सविस्तरपणे समजून घेऊया. आता मी तुमच्यासोबत अगदी स्पष्ट बोलणार आहे. ही संधी प्रत्येकासाठी नाही. आम्ही अशा लोकांनाच शोधत आहोत जे या संधीस पात्र आहेत आणि यामध्ये यशस्वी होऊ शकतात. तर तुम्ही यासाठी पात्र आहात का? चला समजून घेऊया कोण हे जॉईन करू शकतात. पहिले, तुमचे वय किमान 18 वर्षे असले पाहिजे. हा फक्त एक नियम नाही, हे तुमच्या परिपक्वते आणि जबाबदारीबद्दल आहे. या सिस्टममध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला समजूतदारपणे निर्णय घ्यावे लागतील आणि स्वतःच्या कृतीसाठी जबाबदारी घ्यावी लागेल. दुसरे, तुमच्याकडे एक स्वप्न असले पाहिजे. जर तुमच्याकडे मोठी स्वप्ने नसतील तर तुमच्यात ते सातत्य आणि प्रेरणा नसेल जी तुम्हाला पुढे नेईल. विचार करा, लक्ष नसताना प्रवास कसा कराल? जर तुम्ही मोठी स्वप्ने पाहता तर त्यांना पूर्ण करण्याची ताकदही तुमच्यात असते.
तिसरे, तुमच्या स्वभावात इतरांना मदत करण्याची वृत्ती असली पाहिजे. आमची सिस्टीम सहयोग आणि वाढ यावर आधारित आहे. जर तुम्ही इतरांना पाठिंबा देण्यासाठी तयार असाल तर तुम्हाला यशाचा मार्ग नक्कीच सापडेल. इतरांना मदत करण्याची वृत्तीच तुमच्या यशाची खरी किल्ली असेल. विचार करा, हे गुण तुमच्यात आहेत का? जर होय, तरच तुम्ही तो व्यक्ती आहात ज्याला आम्ही शोधत आहोत. तर आता समजून घेऊया याची सुरुवात कशी करायची. तुम्ही फक्त 3000 चे प्रॉडक्ट्स खरेदी करून सुरुवात करू शकता आणि बदल्यात तुम्हाला 3600 चे प्रॉडक्ट्स मिळतात. आणि सर्वात खास गोष्ट, प्रत्येक महिन्याला प्रॉडक्ट खरेदी करणे बंधनकारक नाही. तुम्ही काय करायचे हे पूर्णपणे तुमच्या इच्छेवर अवलंबून आहे. यामध्ये 9 प्रकारचे फायदे आहेत, जे आम्ही प्रामुख्याने 3 भागांमध्ये विभागले आहेत. IBD म्हणजे इंडिपेंडंट बिझनेस डिस्ट्रीब्युटर. तुम्हाला तुमचे नेटवर्क आणि क्लायंट बेस वाढवण्याची संधी मिळते. यामध्ये तुम्ही तुमच्या क्षेत्रातील लीडर बनू शकता आणि तुमची कमाई वाढवू शकता. तुम्ही IBD म्हणून DSR सोबत जोडले गेलात तर तुम्ही आजीवन 25% पर्यंत रिटेल प्रॉफिट कमवू शकता. सुरुवातीला सलॉनशी संबंधित प्रॉडक्ट्स तुम्हाला 20% मार्जिनवर मिळतात. जसे जसे तुमची विक्री वाढते तसे तसे तुमचा मार्जिन वाढतो. तुम्ही प्रॉडक्ट्स डिस्काउंटवर खरेदी करून MRP वर सहज विकू शकता. 2. Franchise model. हे मॉडेल तुम्हाला संपूर्ण भारतभर तुमचे नेटवर्क वाढवण्याची आणि फ्रँचायझी स्थापन करण्याची संधी देते. तुम्ही तुमच्या ओळखीतील ब्युटिशियन्सला या व्यवसायाबद्दल सांगून त्यांना तुमच्या नेटवर्कचा भाग बनवू शकता. उदाहरणार्थ, जर DSR तुम्हाला थेट 60% मार्जिनवर प्रॉडक्ट देत असेल आणि तुमची मासिक खरेदी क्षमता रुपये 10,000 असेल, तर हेच प्रॉडक्ट विकून तुम्ही महिन्याला रुपये 6,000 कमवू शकता. पण जर तुमचे स्वप्न मोठे असेल आणि तुम्हाला 6 लाख किंवा त्यापेक्षा जास्त कमवायचे असतील तर DSR चे फ्रँचायझी मॉडेल हे शक्य करू शकते. Repurchase royalty company turnover. जेव्हा तुमच्या नेटवर्कमध्ये रिपर्चेस होते तेव्हा तुम्हाला कंपनीच्या टर्नओव्हरचा एक भाग रॉयल्टी म्हणून मिळतो. यामुळे तुम्हाला पॅसिव्ह इन्कम स्ट्रीम मिळते. जसे जसे तुमच्या टीमची विक्री आणि नेटवर्क वाढते तसे तसे तुमचे प्रमोशन होत राहते. आणि खास गोष्ट, जर तुम्ही एमराल्ड लेवलवर पोहोचलात आणि तुमचे नेटवर्क सुटले तरीही कंपनीच्या टर्नओव्हरचा भाग तुम्हाला आजीवन मिळत राहील. कंपनी आपल्या टर्नओव्हरचा भाग एमराल्ड लेवल पासून क्राऊन डायमंड लेवल पार्टनर्सला देते. याचा अर्थ जसे जसे कंपनीचा टर्नओव्हर वाढतो तसे तसे तुमची कमाई देखील वाढत राहते. आता विचार करा, आपण लहान रकमेची उत्पादने खरेदी करून सुरुवात करता, तसेच कोणताही धोका नाही आणि तुमच्याकडे वाढ आणि उत्पन्नाच्या असंख्य संधी आहेत. DSR सोबत तुम्हीही तुमच्या यशाची कहाणी लिहू शकता. ही एक अशी सिस्टम आहे जी तुम्हाला पुढे जाण्यासाठी सुवर्ण संधी देते. यामध्ये तुम्ही अनेक स्किल्स शिकण्यासोबतच असंख्य संसाधनांचा फायदा घेऊ शकता, जसे की DSR Beauty Academy, DSR Gurukul Distributor Education System. जाणून घ्यायचे आहे हे कसे काम करते? तुम्हाला आमच्या प्रॉडक्टचे संपूर्ण प्रशिक्षण दिले जाते. आठवड्यातून 3 वेळा झूम किंवा ऑनलाईन मीटिंगद्वारे आमचे तज्ज्ञ तुम्हाला ट्रेनिंग देतात. यामुळे तुम्ही तुमच्या क्लायंट्सच्या त्वचा आणि केसांच्या समस्या सहज सोडवू शकता. आठवड्यातून 2 वेळा झूमवर आमची टीम तुम्हाला फ्रँचायझी मॉडेल वाढवण्यास मदत करते. प्रश्न फक्त एवढाच आहे, तुम्ही सुरुवात करण्यासाठी तयार आहात का? होय असल्यास आम्हाला तुमच्या 6 महिन्यांची गरज आहे. हे तुम्ही तुमचं कुटुंब आणि सलॉन सांभाळत असताना करू शकता. कोणत्याही अनिवार्य भविष्यातील खरेदी शिवाय तुम्ही संपूर्ण भारतभर हा व्यवसाय फ्रँचायझी मॉडेलच्या माध्यमातून वाढवू शकता आणि हे सर्व तुम्ही सोशल मीडियाच्या मदतीने तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी करू शकता. आता शेवटची गोष्ट, तुम्ही वर्षानुवर्षे इतर ब्रँडचे प्रॉडक्ट्स तुमच्या सलॉनमध्ये विकले आणि ती कंपनी व डिस्ट्रीब्युटरला मोठे केले, पण त्यांनी कधी तुमचा सन्मान केला का? उत्तर असेल नाही. मग तुम्ही स्वतःसाठी काम का करू नये? DSR ही तुमची स्वतःची कंपनी आहे. यामध्ये काम करून तुम्ही याचा प्रॉफिट शेअर स्वतः घेऊ शकता. काय करायचे आहे? फक्त उत्तम क्वालिटीचे प्रॉडक्ट्स घ्यायचे, तुमच्या ब्रँडसाठी डीलर बदलायचा आणि स्वतःवर व DSR वर विश्वास ठेवायचा. लक्षात ठेवा, DSR ही जगातली पहिली अशी कंपनी आहे जी आपल्या सर्व ब्युटी प्रॉडक्ट्सवर मनी बॅक गॅरंटी देते. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा एखाद्याला आपल्या प्रॉडक्ट्सच्या क्वालिटीवर पूर्ण विश्वास असतो, जेव्हा कोणी 100% जेन्युइन प्रॉडक्ट्स पुरवतो. म्हणून आजपासून तुमच्या मेहनतीचा फायदा दुसऱ्याला मिळू देऊ नका. दुसऱ्यासाठी काम करणे थांबवा. तुमचे जीवन असे बनवा जसे तुम्ही लहानपणी स्वप्न पाहिले होते. ते स्वप्न पूर्ण करा जे कुठेतरी मागे राहिले होते. प्रत्येक ब्युटिशियनचे स्वप्न असते की तिच्या सलॉनच्या 4 ते 5 शाखा असाव्यात, पण आजच्या या कठीण स्पर्धेमुळे हे स्वप्न पूर्ण करणे अवघड होते. याच ठिकाणी DSRच्या फ्रँचायझी मॉडेलचा उपयोग करून तुम्ही तुमची स्वप्ने साकार करू शकता. आम्हाला विश्वास आहे की तुम्ही तुमची दूरदृष्टी दाखवून या सर्व गोष्टी समजून घेतल्या आहेत आणि तुम्ही त्या लोकांसारखा विचार नाही करत जे जीवनात मागे राहतात. जर तुम्ही तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी तयार असाल तर विलंब न लावता DSR सोबत जोडले जा आणि स्वतःसाठी काम करण्यास सुरुवात करा. तोपर्यंत धन्यवाद.